जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहात मुंबई A P M C Mumbai वाशी मार्केट येथील कांदा बाजारभाव सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबई वाशी मार्केटमध्ये एकशे तेवीस गाडी म्हणजे सत्तावीस हजार नऊशे एकवीस पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव पुन्हा व उत्तर भागातील कांद्यांना चारशे सत्तर ते चारशे ऐंशी रुपयांनी गोळे कांदे सुपर विकले गेले. तर मोठा सुपर कांदा चारशे चाळीस ते चारशे पन्नास रुपये, मीडियम सुपर चारशे वीस चारशे तीस रुपये, जनरल कांदे तीनशे ऐंशी चारशे तीस रुपये, गोल्टा गोल्टी तीनशे चाळीस तीनशे साठ रुपये, गोल्टी कांदा तीनशे ते तीनशे वीस रुपये, चिंगडी दोनशे पन्नास दोनशे सत्तर, सिंगल पत्ती तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर, डागी सुपर दोनशे पन्नास ते तीनशे वीस रुपये असा बाजारभाव होता. तर नाशिक जिल्ह्यातील उन्हाळी कांद्यांना सुद्धा चारशे सत्तर ते चारशे ऐंशी रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. नवीन कांदे एक्स्ट्रा सुपर तीनशे ऐंशी ते चारशे सुपर, मीडियम सुपर तीनशे सत्तर ते तीनशे ऐंशी रुपये, मीडियम सुपर मीडियम तीनशे चाळीस ते तीनशे साठ रुपये असा नवीन कांद्याला सुद्धा मुंबई एपीएमसीमध्ये आज कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.